हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर बघा, आज आम्ही चाललेलो आहे फिरायला. खूप दिवस झाले आता कुठे गेलोच नाही, फिरायला पण गेलोच नव्हतं. तर आता चाललेलो आहे फिरायला. तर आमची पूर्ण फॅमिली आणि माझ्या बहीण, बहिणीची मुलगी आणि दाजी, आम्ही असे सगळेजण चाललेलो आहे. तर कुठे चाललो आहे तर ते पुढे व्हिडिओमध्ये नक्की बघा, कंटिन्यू करा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजेल आम्ही कुठे चाललो आहे. तर चला, आता चाललेलो आहे बहिणीच्या इथं आणि बहिणीच्या इथून मग तिथून जायचं आहे फिरायला. सो चला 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 चला. हा हा चला, आपण कुठे चाललो? फिरायला चाललोय आम्ही. बघा, आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे, पण जायच्या टायमिंगला नेमकं आठवलं की दूधच तापवलं नाही, गरम केलेलं नाहीये दूध, म्हणून मग आता दूध गरम करायला ठेवलेलं आहे इथं. हा, आणि आता दूध गरम होईपर्यंत थांबतो. दूध गरम केल्याच्या नंतर आता निघायचंय. बघा, आता आलेले मी बहिणीच्या घरी. तर आता आम्ही सगळेजण चाललेलो. ही आहे माझ्या बहिणीची, 2 नंबरच्या बहिणीची मुलगी आहे. आणि इकडे सगळी रेडी झाली. अनु आर्यन तर जाऊन बसला गाडीत. इकडे दाजी, तिकडे त्यांनी गाडी लावली आहे. आणि आता सगळेजण चाललेलो आहे. बाय कुठे गेली? बाय पण आहे. म्हणजे आम्ही एवढे सगळेजण चाललेलो आहे. तर आता कुठे चाललोय ते नक्की समजेल तुम्हाला पुढं. आणि इकडे वातावरण बघा किती छान असं झालेलं आहे. खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे पावसाचं. आणि डोंगर बघा किती छान वाटतंय. इथे चाललेलं आहे बहिणीच्या घराचं काम, बंगल्याचं. बघा, पावसामुळे जास्त दिवस झाला आता बंद आहे. पाऊसच सारखा चालू आहे. रात्री पण खूप पाऊस झाला. तर आता चला, सगळे जाणार आहे. आणि बहिणीच्या घराचं आता पोच इथे येतोय, त्याच्यामुळे हे नारळाचं झाड काढावं लागणार आहे. तिने पहिलं लावलं होतं, पण आता काढावं लागेल, खूपच जवळ आले पोरच्या त्याच्या.
बदलून आणायची शाळेत न्यायची.
का बदलून का आणायची?
बारकी
छोटी म्हणून वय. कुठे जायचं तुला माहिती आहे का फिरायला?
जायचंय माहिती.
माहिती आहे? नाही माहिती हिला. मी काय सुद्धा सांगितलं नाही हिला, मी चालवलंय तिला. म्हणलं तुला काहीच माहिती नाही, तुला डायरेक्ट फिरायला नेते. माहिती नाही ना तुला, खरं सांग.
नाही नाही, खरंच नाही माहिती.
<laughs> तर चला, आता आम्ही सगळेजण बसलेलो आहे. इथे बघा सगळेजण बसले इथं. हा बसले. चला आता.
हे आज रेंज नाहीत काय ग?
रेंज नसते.
राहू दे, राहू दे.
तोंड कसं करते? तुला हेच नाही काय घरी थांबायचं काय तुला? बाय तुला लय गरम होतंय. आम्ही चांगला हवेत बसलो होतो खाली, बाय आधीच बसली येऊन गाडीत, त्याच्यामुळे सगळी गरम झाले, सगळं उकाडले सगळं तोंडाला सगळा घाम घाम.
का फोन लागा ना अण्णाचा काय माहिती.
चला आता निघालोय.
तर बघा आता आम्ही घाटात आलेलो आहे. तर बघा आता मी तुम्हाला सांगते कुठे चाललोय आम्ही. तर आम्ही चाललेलो आहे भुलेश्वरच्या देवाला आणि तिथून परत डोंगरावर महादेवाला पण जायचंय, पण ते काय अजून नक्की नाही, पावसामुळे काय नक्की नाही. पण जर जायचं असेल तर त्याचा पण व्हिडिओ घेणारच आहे. भविष्यात हाय करावं. इथं अनुला आली झोप, आर्यन आहे माग. हाय वाटतं जागा. मी तर म्हणलं दादू कवा झोपी गेला असेल, जागाच आहे तू. तर आता एवढे सगळेजण आम्ही चाललेलो आहे भुलेश्वरच्या देवाला. तर चला तुम्हाला पण दर्शन घ्यायला, दर्शन सगळ्यांनी घ्या, जरी असे जरी नाही आले तरी व्हिडिओ मध्ये. वाव काय झाडी,
इकडून वर असून काढायला वाटायला.
काय झाडी, काय डोंगर.
काय मस्तपैकी डोंगर, काय मस्तपैकी त्याच्यामध्ये कौलाची घर. पण आता इथं हो हो दिसत नव्हती नीट. लय छान वाटतं.
काय झाडी, काय डोंगर, काय
असल्या जंगलात कोण राहतं काय माहिती. गेला आता एवढं काय नीट दिसलं नाही, पण लय छान असं. ओके ओके आता इथं आले ते थांब नाही मागे सर थोडस.
कुठले काय
सगळी झाड इथं
हे आहे कुंजीर स्थळ.
काय आहे?
कुंजीर स्थळ.
हा का, किती छान वाटतंय.
ना.
सगळी झाड आहेत झाडांच्या मध्ये.
मम्मी, मम्मी, तू मागचं घर बघितलं का?
हा
निसर्ग छान आहे इकडला.
बंगला दिसतोय.
हा मी पाहिलं. हे तर बघा,
हे कुठलं
तर तिथं खूप छान अशी घनदाट झाडे होती आणि झाडांच्या मध्ये कौलाच्या खूप छान छान अशा खोल्या होत्या आणि कौलाच्या पण होत्या आणि कागदाच्या पण होत्या.
कौलाचं घर दिसतंय बघ.
लय छान वाटत होतं. कोण राहतं काय माहित तिथं अशा जंगलात. आणि भीती कशी वाटत.
ते बंद आहे.
फिरायचंय का ते?
हा, फिरायला बसायला
फिरायला आले मग ते बंद आहे तिथं, कोणी नाही पण वॉचमन ही काहीच कोणच नव्हतं तिथं.
हं? ते आठवड्यातून एकदा असतं रविवार.
हा का, रविवारचं असतं ते फिरण्याचं ठिकाण आहे वाटतं. मला वाटलं कोण तिथं राहतेच.
काय हे देव कुठं कुठे?
भुलेश्वर देवस्थान
नका तिथं लय वर्ष आलं नका. 7-8 वर्ष झालं की.
किती लांब आहे हो अजून भुलेश्वर?
काय काय हे दिसतंय का खांब?
आलं?
हा.
हा दिसलं दिसलं.
आणि ते कुठे आहे?
आता बाबा इथंच गाड्या लावायला लावल्या.
हा काय होता कार्यक्रम त्यावेळेस?
काय
आपण
श्रावण महिन्यात.
श्रावण महिन्याचं शेवटचं सोमवार ना का?
आलतो त्यावेळेस. हा चालत सोमवार चालू होतो श्रावण महिन्यात. इथून आपण चालत गेलो होतो ना.
हम्म.
श्रावण महिन्यात गर्दी असते काय?
लय गर्दी होती, सगळी चालत चालली होती, सगळी तिकडे मागच गाड्या लावल्या होत्या. आज एवढी गर्दी नाही, गाड्या पण नाही तिकडे गेलेल्या दिसत.
आज काय गाडी वर जाते काय? बार
जाईल कारण आज गर्दीच नाही दिसते का तुला एकतरी गाडी?
गाडी वळायला जागा आहे का वर?
हा,
हा ना,
पण माणसं आहेत वर.
असतील थोडीफार, पण गर्दी नसणार, दर्शन लय छान होईल.
भया वाटते मला ते एवढं वर म्हणले हो.
पण गाडी खालीच लावली असती.
का एवढं लांब चालत जाणार का तू?
भया लय जोर वाटते.
त्याला काय तवा.
चालायला का तुम्हाला एकच देव करायचा काय?
हा ना, एवढं लांब जाते गाडी, काय एवढी गर्दी पण नाही.
मग ह्या किती जोर आहे
मग फोटो काढायसाठी अशी येते तो वर एवढ्या लांब उंचावर थांबतात.
असं व्हिडिओ काढा लय भारी.
हा ना, लय छान वाटत.
आहेत की गाड्या.
आहेत आहेत, पण एवढ्या नाहीत.
मम्मी, आम्ही ट्रिपला भुलेश्वरला आलतो.
हा दादू, तुमच्या शाळेची सहल गेलती त्यावेळेस.
हा, भुलेश्वरला इकडच. आणि आमची बस इथंच थांबलेली.
हा आहेत इतक्या गाड्या पण भरपूर, एवढी नाही गर्दी म्हणजे.
मम्मी, अरे मम्मी,
वर लावायचं
माऊ.
तर बघा आता गाडीतनं उतरले उतरले सगळ्यांनी हे लावून घेतलेले. तर आता वर चाललो इकडे देवाला. आणि इथं किती छान वाटते बघा, सगळं लोकेशन खूप छान आहे.
तू नाही आणली? सगळं दाखव इथं लय छान वाटतं.
चिंचेचं झाड तर केवढं मोठे. आम्ही तर गाडीत चप्पल ठेवून आलो गुडा. तू नव्हती का काय ठेवली? हात धुण्यासाठी इथं पाणी आहे.
नाही माझ्या.
ते हात पाय धुवून घ्या खाली.
इथे बघा किती छान झाड आहे आणि निसर्ग वातावरण पण पावसाचं आहे, छान वाटते बघा. त्यांना म्हणलं व्हिडिओ. वा किती छान वाटतंय इथनं.
व्हिडिओ निघला पाहिजे बरं का सगळ्यात.
पप्पा, आम्ही तेव्हा तिकडे आलतो ना पप्पा, तिथे जेवलेले.
मागे सर ये दादू.
पायऱ्या खाली जात्या, पायऱ्या खाली.
कसं भारी वाटतंय इकडं.
मला वाजायचं.
वाव.
लय छान निसर्ग आहे बरं का.
हा ना. हे खाली बघितल्यावर लय भीती वाटते बाई.
खाली खोल आहे का लय?
लय खोल हो.
पायऱ्या आहेत ना वाटतं.
नाही नाही, इथून नाही पाहिलं.
तिथून आहे पायऱ्या हो, तिथून.
हा हो, इथून नाही, हो इथून.
छान वाटतंय पण.
चल.
चला, ती सगळी गेल्या त्याच्या आतमध्ये.
सगळी कुठे गेली नेमकी? इकडे कुठे गायब झाली? किती छान वाटते किल्ला असल्यासारखं.
इथून बाहेर निघण्याचे मार्ग बघा. इथून बाहेर आलोय आता इथून. ओ इथे आपण फोटो काढू, चला. हो फोटो काढू इथे. खाली बघा किती दिसते डोंगर, काय ते मंदिर खूप उंचावर आहे.
किती छान आहे ना माऊ.
आम्ही खाली उतरतोय आता, आलोय दर्शन घेऊन देवाचं. एवढ्यावर हे कुत्री कस काय येत असतील बरं अशी एवढ्यावर?
इकडे लागून येते का आता?
बघा इथे
हे नाही फिट नाही.
सगळे बघतात आहेत खाली, लय छान वाटतंय म्हणून.
तर बघा इथे खूप सुंदर सुंदर असे आम्ही फोटो काढले ते, कारण खूप छान असा व्ह्यू होता तिथला आणि सगळ्यांचे फोटो काढले तिथले. तर आम्ही आज खूप फिरलो, भुलेश्वर महादेव, परत आणखीन कानिफनाथाचं मंदिर, परत सोनेरी किल्ला. पण हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे फक्त भुलेश्वरचाच व्हिडिओ मी अपलोड करते. जे काय बाकीचे आहेत ते तर ते नंतरच्या व्हिडिओमध्ये.
तर बघा आता इथे फोटो काढलेले आहेत बघा इथं आम्ही. तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये पोस्ट करणार आहे सगळ्यांचे, जेवढे जण आले त्यांचे सगळ्यांचे.
खूप छान आलाय व्हिडिओ.
हा, आणि फोटो पण खूप सुंदर असे काढले, तिथलं लोकेशन खूप छान आहे, तर ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ऍड करणारच आहे, तर सगळ्यांनी बघा.
एवढी काय गर्दी नव्हती.
मुख दर्शन नाही म्हणत, धर्म दर्शन.
हा तेच, गर्दी नव्हती पण दर्शन खूप छान झालंय.
खूप छान असे भावले आहे तिथे.
हा तिला म्हणलं आयफोन घ्यायचा का तुला, तर ते नको म्हणते. गुड्डीला म्हणलं काय
तुला पैसे घ्यायचे का? पैशांचा बिन दिले.
हो काय आयफोन आहे, तिला म्हणलं तुला आयफोन घेते, नको म्हणते.
कशाला एवढं
हो आयफोन गिफ्ट देऊ का तुम्हाला?
नको.
देते की. हो का लय छान आहे. हो का कलर पण लय मस्त आहे इथं.
मम्मी ह्याच्यात लाईट लागते असला ना जयने घेतलेला मोबाईल.
हा बघा इथे पेरू घेतात आहेत ते मुलांना. हो जास्त पिकलेले घेऊ नका, कच्चे घ्या.
नाही
नाही अहो, पिकलेला मालच नाही तुम्हाला.
आणि तो मसाला ना तो जास्त टाकाव.
जास्त टाकू हा.
हा जास्त टाका,
तुम्ही म्हणता ना तेवढा टाकतो, काय अडचण नाही.
जास्तच टाका.
खाते का?
हा छान लागतो तो.
एकाला आहे ना मिठातलं टाका बारका.
नुसतं मीठ नाही ना सर, असंच आहे झाला.
खातात मुलं पण ते, टाकू द्या, नसतं तिखट आणि त्याने जास्त छान वाटतं.
तिखट नसतं लय ती.
घ्यायचोय.
त्याला कमी लावतो एकाला मग.
पप्पा हे कमी लावून.
हा, त्याला कमी लावा.
तळ कमी लावलाय का?
नाही, लावलाच नाही अजून.
नाही, ठीक आहे, ह्याला कमी लावा.
पेरू घ्यायचं चाललंय. पाऊस तर आता येतोय काय काय माहित. बघा वातावरण किती छान झालंय. आम्हाला वाटलं एवढी गर्दी नसेल, म्हणजे गाड्या आहेत भरपूर पण मंदिरात नव्हती एवढी गर्दी. छान दर्शन हे झालंय. तर आता जायच्या टायमिंगला इथं मस्त पेरू घेतोय गाडीत बसून खायला. यम्मी यम्मी. मसाला मी त्याच्यात टाकून आणलाय डबल.
खा मसाला लावून जास्त तिखट लागते ना तुला? हा.
तिखट नाही पण खारट लागतंय जास्त.
अरे काय करतोय रे? हा
धर.
मावशी
चला आतमध्ये देते, चला गाडीत चला.
माझी पुढे.
ए गुडी भैया चला, देते मी, चला गाडीत. तर बघा आता इथून दर्शन घेऊन सगळे चाललेले आहेत आणि सगळेजण इथे बघा पेरू खातात आहेत. पेरू त्याला जास्त मसाला लावून घेतलेला आहे आणि मी जास्त आणलेला पण आहे त्याला लावायसाठी, कारण तो मसाला असला तरच पेरू छान लागतात.
फोटो आता.
तर बघा आता आम्ही चाललेलो आहे भुलेश्वर वरून घरी. घरी नाही, महादेवाला जाणार आहे ना हो?
हम्म.
तर महादेवाला जाणार आहे, तर तिथला पण व्हिडिओ मी याच्यातच ऍड करणारच आहे. तर चला काय माहिती. तर बघा आता इथं थोडासा नाश्ता करायला थांबलो कारण दुपार झालेली आहे. आणि कुठे जायचंय? दुपार झालेली आहे, उतर ना. दुपार झालेली, सगळ्यांना भूक लागली आणि आता डोंगर चढायचं म्हणजे महादेवाला जायचंय. तर म्हटलं सगळेजण थोडा थोडा नाश्ता करून घ्यायचा आणि मग नाश्ता केल्यावर जायचंय महादेवाला.
तर चला आता काय खातोय काय माहिती नक्की, आता काय ऑर्डर करतात ते बघू आता. तर मग आम्ही सगळेजण बसलेलो नाश्ता करायला आणि ते इथं गेले ते गाडीमध्ये मोबाईलचा पिना नाही, चार्जर आले. आयफोनचीच आणली का? हा, आयफोनचीच आहे. बघा कसे आणलेले, कारण व्हिडिओ शूट करण्यासाठी मोबाईलला चार्जिंगच राहील नाही, चार्जिंगच टिकत नाही मोबाईलला, म्हणून गेलो होतो. आता घेऊन आले ते इथं. तर सगळ्यांना आता वडापाव सांगितले ते, तर थोडं थोडा नाश्ता करायचा ते. आता लागेल ह्याने चार्जिंगला मोबाईल, चार्जिंग होईल, कारण महादेवाला जायचं तिथले व्हिडिओ म्हटलं चार्जिंग जर संपली तर काढता येणार नाही, म्हणून हे आता जाऊन दुकानातून हे घेऊन आले चार्जिंगचे पिन. तर चला आता नाश्ता करून घेतो थोडं थोडं सगळेजण.
मी बी
घ्या खाऊन, घ्या खाऊन सगळेजण.
तुकडा घेतला.
आर्यन, आर्यन.